नांदगाव शहरालगत असलेले आस्वलदरा येथील एका आरोपीस रंगेहात अटक, तीन फरार. हातजोडी पायपडी इंद्रजाल 30 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. नांदगाव शहरालगत असलेले अस्वलदरा येथे मोठी देवाणघेवाण होणार असल्याचे गुप्त माहितीद्वारे मुंबई DRIचे अधिकारी यांना छापा टाकत आरोपी आदेश खत्री पवार, वय वर्ष 28, राहणार अस्वलदरा यास रंगेहात पकडण्यात आले आहे. सविस्तर वृत्त असे की, महाराष्ट्रात परिचित असणारे अस्वलदरा येथे नेहमीच हरणांची कस्तुरी, कासव, गांडूळ, पैशांचा पाऊस, जादूटोणा लागणारे साहित्य येथे सहजपणे उपलब्ध होत असतात. हे काही नवीन नाही. मुंबई येथील DRIचे अधिकारी वर्ग नांदगाव येथे येऊन इतकी मोठी कारवाई करतात याचा अर्थ काय? येथील नांदगाव वनपाल हे नेमकी कोणती भूमिका बजावत आहे, हा एक चर्चेचा विषय बनलेला आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात नरवीर तानाजी मालुसरे यांनी कोंढाणा किल्ला सर करण्यासाठी यशवंती घोरपडीचा उपयोग करून किल्ला सर केला होता. याच प्राण्याच्या घोरपडीचे लिंग काढून हातजोडी, पायपडी, इंद्रजाल या वस्तू खुलेआम बाजारात विक्री करत आहेत. पुढील तपास वन संरक्षक उमेश वावरे, सहाय्यक वन संरक्षक अक्षय म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव परिक्षेत्र अधिकारी SS Dhole, Yeola Nandgaon one परिक्षेत्रातील वनपाल सुनील महाले, वनपाल वनरक्षक विनोद जवागे, विष्णू राठोड, सुरेंद्र शिरसाट, नवनाथ बिन्नर, अमोल पाटील, संजय बेडवाल, अमोल पवार, रवींद्र शिंदे, पंकज नागपुरे महाले हे तपास करीत आहेत. Maharashtra 24 News, Nandgaon.